जय आदिवासी जय सेवा जय जोहार सर्व माझ्या राज्यातील आदिवासी बांधवांना आज आपण बोगस आदिवासी जे आदिवासी समाजात मोठ्या प्रमाणात घुसखोरी झालेली आहे त्या घुसखोरीच्या संदर्भात आणि आदिवासींसाठी जो पेसा कायदा लागू केलेला आहे त्या पेसा कायद्याची जी विशेष पदभरती ती काही समाजकंटकांनी कोर्टात केस टाकून ते आदिवासींच्या पेसा कायद्याच्या विशेष पदभरतीवरती मान्य सुप्रीम कोर्टात जाऊन स्थगिती आणलेली आहे या संदर्भात आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे आणि या संदर्भात आपल्याला राज्यातील सर्व आदिवासी बांधवांना सर्व बेरोजगार तरुणांना सोबत घेऊन एक दिशा ठरवायची आज आपल्याला त्यामुळे आदिवासी समाजामध्ये पंचेचाळीस जमातीमध्ये जी कोळी महादेव नावाची जमात आहे त्यामध्ये मन्नेर वारलो ठाकूर समाज तडवीबिल हलबा कुष्टी गोंड अशा ह्या प्रमुख जमातींमध्ये यांच्या नाम साधारण्याचा सा फायदा महाराष्ट्रातील बोगस आदिवासींनी घेऊन खऱ्या आदिवासीच्या ज्या नौकऱ्या बळकवलेल्या आहेत आणि खऱ्या आदिवासींच्या आरक्षणावरती त्या बोगसांनी जे कब्जे धरून बसलेले आहेत त्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाने दिनांक सहा जुलै दोन हजार सतरा रोजी जो निकाल दिला की बोगस आदिवासींनी खऱ्या आदिवासींच्या ज्या जागा बळकवलेल्या आहेत त्या तात्काळ रिक्त करून खऱ्या आदिवासींची तात्काळ नोकर पदभरती करण्यात यावी परंतु राज्य शासनाने तात्कालीन सरकार तेव्हा पण होतं बीजेपी हे मनवादी सरकार दोन हजार चौदाला त्या सरकारनी जो निकाल दिला मान्य सुप्रीम कोर्टाचा त्या मान्य सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा अवमान करून आदिसंख्यपाद शासन निर्णय काढला अभ्यास गटाच्या समित्या सुरू केल्या म्हणजे त्या बी जे पी सरकारला त्या मनुवादी सरकारला हुकुमवादी सरकारला आदिवासींची काही घेणं देणं नाही त्यामुळे त्यांनी मान्य सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा अवमान करून बोगसांना वाचवण्यासाठी अधिसंख्य पदाचा शासनाने काढला अभ्यास गटाची समिती स्थापन केली भुजबळ समिती केली होती चंद्रकांतदा पट्टी समिती केली होती त्या समितीनेही काही अहवाल दिला नाही त्या राज्य शासनाकडे त्यामुळे मान्य सुप्रीम कोर्टापेक्षा हे मनवादी सरकार खूप मोठं आहे का हा एक सवाल आहे आपला माझा तुम्हाला तुम्ही ठरवायचंय तुम्ही काय केलं पाहिजे मी एक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवतोय त्या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला जागा आहे आज जर त्या बोगसांच्या जागा जा रिक्त जा झाल्या जा जा असत्या तात्काळ मान्य सुप्रीम कोर्टाची निकाल अंमलबजावणी झाली असती माझ्या समाजातील मेडिकल इंजिनियर लॉ बॅ झालेला मुलगा आहे तो बेरोजगार फिरतोय आज आज त्यानं नोकऱ्या लागल्या लाग परंतु या सरकारची मानसिकता नाही त्या बोगसांना काढायची आणि हे बोगस आदिवासींच्या विरुद्ध जेव्हा आम्ही नाशिक ते नागपूर पाय मोर्चा नेला त्यानंतर ह्या बोगसांनी या बोगस कोळ्यांनी आणि बोगस, बोगस आदिवासींनी माझेच भाऊ पूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर पोस्टर सोडायला सुरुवात केली अरे या बोगस आदिवासींना माझं सांगणे लकी जाधव यांना भाऊ पुरस्करांनी किती बॅनर पोस्टर सोडले तर हा मरणारा नाही कारण मी देशाचा मालके, या देशाचा मालक आहे या निसर्ग आहे मी तुमच्यासारख्या कोणत्या मंदिरात जात नाही मी मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलेले हे संविधानाची पूजा करणार आहे आम्ही खरे आदिवासी संविधान जपणार आहेत आणि संविधानच आमचं मंदिर आहे त्यामुळे तुमचा क्रायटेरिया तुमची संस्कृती वेगळी आमची संस्कृती वेगळी आणि आमच्या खऱ्या आदिवासीच्या सात बारा उतारावरती आदिवासींची जमीन असा शिक्का आहे का कारण आम्ही या देशाचे मालक आहे म्हणून आमच्या आदिवासींच्या जमिनीवरती शिक्का आहे तुम्ही बोगस आदिवासी आहेत म्हणून तुमच्या आदिवासी तुमच्या जमिनीवरती सात बारा उतारावरती आदिवासीचा शिक्का नाही तरीही राज्य सरकार बोगसांना वाचवण्याचं काम करतय किती दिवस चालणार आहे आणि तुम्ही राज्यातले सगळे आदिवासी बांधव किती दिवस सहन करणार बोगसांसाठी आम्हीच लढायचं का रस्त्यावरती उतरायचं का तुम्ही कधी येणार रस्त्यावरती आज तुम्हाला रस्त्यावर येण्याची गरज आहे आज जर तुम्ही रस्त्यावरती आले नाही तर मान्य सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा जो अवमान झाला तो तसाच साईटला ठेवला जाईल त्या धनगरांची मोठ्या प्रमाणात घुसखोरी होते हे बीजेपी सरकार चारी बाजूने आदिवासीच्या छाताडावरती संकट आक्रमण करतय तरी राज्यातील माझा आदिवासी बांधव तरुण वर्ग सगळं झोपलेला आहे झोपेचं जो सोंग घेतलेलं आहे तुम्ही व्हा आज गरज आहे काळाची व्हायची आज आमच्या सारखे लोक जिवंत उद्या नसणार आहेत जर तुम्हाला न्याय पाहिजे असेल तर सोबत राहा रस्त्यावरच्या लढाईत उतरा त्याच सोबत आज आपल्याला बोगसांचा नाही नाट करायचा आहे बोगसांच्या आता बऱ्याच भरत्या झाल्या त्या भरत्यांमध्ये बोगस आदिवासींचे मुलं लागले एक एमपीएससी युपीएससी मध्ये एक राज्यशेवी परीक्षेमध्ये एक बोगस आदिवासी मुलगी आली जर तुम्हाला भोगसांच्याच नोकऱ्यांमध्ये संधी द्यायची असेल तुम्ही रस्त्यावरती येणार नाही तुम्ही आमच्यासोबत येणार नाही तर खरंच त्या बोगसांना आपल्या नोकऱ्यांपासून दूर करायचं असेल आपल्या आरक्षणापासून दूर करायचं असेल तुम्हाला आम्हाला आज संघटित होण्याची गरज आहे एकत्र येण्याची वेळ आहे किती दिवस चालणार आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे कारण आपले पंचवीस आमदार चार खासदार हे नालायक आहेत आदिवासींच्या आरक्षणाचं नावकले निवडून ना आलेले परंतु मान्य विधान भवनामध्ये मान्य लोकसभेमध्ये एक आमदार एक खासदार बोलत नाही हे गुलाम झालेत त्या सिस्टमचे यांना फक्त टक्केवारीची घेणे तुमच्या आस आदिवासींची नाही यांना आदिवासींची काही काळजी नाही आणि हेच बोगसांच्या मांडीला मांडी लावून बसणारे आपले खरे आदिवासी आमदार खासदार आहेत आजपर्यंत एकही आमदार खासदार बोलला नाही वेळोवेळी आदिवासींनीच रस्त्यावरची लढाई लढली वेळेवेळी आदिवासी रस्त्यावरती उतरला वेळोवेळी आदिवासी जेलमध्ये गेला आणि अजून जातोय अजून रस्त्यावरती लढाई लढतोय पण अजूनही आमचे आमदार खासदार अजून झोपेतले त्याच सोबत पेसा कायदा आणला आदिवासींसाठी पेसा कायदा म्हणजे आमचं हक्काच आमचं गाव आमचं सरकार आमचंच राज्य माझ्या गावामध्ये आमचं राज्य आमच्या गावा गावामध्ये कारण पेसा कायद्यामध्ये अशी तरतूद आहे शंभर टक्के पेसा असलेल्या गावामध्ये कलेक्टरला सुद्धा कोणालाही त्या पेसा गावामध्ये जाऊन कोणतंही कार्य करायचं किंवा कोणतंही काम करायची परवानगी ग्रामसभेची घ्यावं लागते पेसा कायद्याची तर कलेक्टरला तिथे अनुमती जाण्याची आज पेसा कायद्याचंही उल्लंघन होऊन गेले त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आज त्या डीटीएड एड वाल्या मुलांनी वेळोवेळी पालघर इकडं नाशिक वरून मोठे आंदोलन केले पाय मोर्चे के मुंबईला आझाद मैदानातही केले ह शिक्षकांनी आज बीएड झालंय त्यांचं डीटीएड झालंय वेळोवेळी आमचे आमदार खासदार त्यांना जातात मोर्चे अडवतात आमचे मोर्चे रद्द करण्यासाठी जातात आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलतो उपमुख्यमंत्र्यांशी बोलतो आदिवासी मंत्र्यांशी बोलतो आणि आश्वासन आपले लोक देतात आणि ते आंदोलन हालून टाकतात कारण त्यांना त्या बीजेपीच्या मनवादी सरकारच्या लोकांनी दलाल म्हणून पाठवलेलं असतं ते दलाल असतात त्यांचे आपल्या आंदोलन देता, देतात आश्वासन देतात गाजर दाखवतात आम्ही तुमच्यासाठी लढतोय हे करतोय ते करतोय कर मग काय केलं आज त्या नाशिकचे योगेश पांडगळे दामू मोळे पालघरचे या डी टी एडवाल्या लोकांनी पेसा क्षेत्रातील लोकांनी मोठमोठ्याला आंदोलन केली अजून करतात मिटिंग काय झाल्या अजितदादा यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांसोबत झालं एकनाथ शिंदेसोबत आदिवासी मंत्र्यांसोबत झाला डॉक्टर विजयकुमार गाव साहेब साहेबांसोबत काय निष्पन्न झालं काहीच नाही वेळोवेळी फक्त गाजर मिळत राहिलं आणि इतर समाजाच्या लोकांनी आपल्यातलेच भांडण बघून आपल्यातलेच वाद बघून आपलेच आमदार खासदार निष्काळजीपणे असल्यामुळं त्यांनी मान्य सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि पेसा कायद्याच्या विशेष पदवी ती स्थगिती आणली विचार करा आमचे आमदारच ते गडचिरोलचे देवराव हो बोगस आदिवासी ना आणि पेसामध्ये इतर समाजाला पेसाच आरक्षण द्यावं पेसामध्ये पन्नास टक्के आरक्षण मिळावं इतर समाजाला शंभर टक्के आदिवासी भाग असलेला अनुसूचित क्षेत्रामध्ये पेसामध्ये आपल्या शंभर टक्के आरक्षणातून इतर बोगसांना आणि इतर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी त्या नालायक असलेल्या त्या गडचिरोलीच्या आमदार देवराव होळी यांनी आणि तो खासदार अशोक नेते आणि बऱ्याच काही आमदारांनी मुंबईच्या जवळच्या इकडच्या तिकडच्या यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केले की पेसाची टक्केवारी कमी करा पेसाचं आरक्षण कमी करू इतरांना द्या म्हणजे आपले नालायक आमदार खासदार आपल्यात एक सांगतात आणि तिकडे जाऊन एक बोग बोलतात तरी तुम्ही त्या आमदार खासदार सन्मान करतात राज्यातील आदिवासी बांधवांना कळलं पाहिजे आपलेच आमदार खासदार हे नालायक देवराव होळी सारखे अशोक नेते सारखे आणि बाई काही इतर आहेत चार पाच लोक हे लोक जर आपल्या विरोधामध्ये काम करतात आपलेच असून आपल्याच जन्माला आले आणि आपल्याच पाठीच खंजर खूप असतात यांना आदिवासी मुलांची काळजी नाही का आज आद आदिवासी समाजाचा मुलगा मोठ्याप्रमाणे बेरोजगार आहे इंजिनियर मेडिकल लॉ झालाय पदव्युत्तर झालाय पदव्युत्तर झालाय डी टी एड बी एड झालाय आज तो घरी आहे आंदोलन करतोय त्या आंदोलनाचा तुमचं लक्ष नाही आमदार खासदारांचं किती दिवस हे आंदोलन चालणार किती दिवस करायचं किती दिवस रस्त्यावर उतरायचं किती दिवस मारायचं आज मान्य सुप्रीम कोर्टामध्ये सगळे बसलेले बीजेपीचे -बीजे मनवादी विचारधारेचे लोक आहेत ते कशावरून आता आपल्याला न्याय देतील आता राज्य सरकारने एक तीस तारखेला सुनावणी मान्य सुप्रीम कोर्टामध्ये आदिवासींचा पैसा कायदा वाचवण्यासाठी अॅडव्होकेट शेखर नापाडे म्हणून एक विशेष तज्ज्ञ वकिलाची नेमणूक केलेली त्या वकिलांचा आम्ही सन्मान करतो ते हुशार आहेत बुद्धिजीवी आहेत परंतु निकाल कधी लागेल किती दिवस सुनावणी चालली आहे पैसा कायद्याची आज वन विभागात भरती निघाली अन्न शुल्क उत्पादनात आदिवासी विभागात भरत्या निघाल्या सगळ्या विभागात भरत्या चालूया परंतु आदिवासींची पेसा कायद्याची भरती वगळून इतर जागांच्या भरत्या म्हणजे आज कुठतरी आदिवासी शिकलाय कुठतरी आज सक्षम होण्याच्या मार्गावरती कुठतरी विकासाच्या मार्गावरती बरोबर एका पण भरतीमध्ये आदिवासींना घेतलं नाही शेवटी आदिवासींना आदि ना खुल्या जागाच उतरावं लागतं कॉम्पिटिशन मध्ये उतरावं लागतं त्यांच्या हक्काच्या जागा सोडून त्यांना इतर जागांमध्ये कॉम्पिटिशन करावं लागतं रॉंग आहे आज गरज आहे काळाची एकत्र येण्याची मान्य सुप्रीम कोर्टाने जर निकाल दिला तो शंभर टक्के आदिवासीच्या बाजूने पेसा कायद्याच निकाल लागल त्या भ्रमात राहू नका तुम्ही कारण आंध्र प्रदेश इकडे तिकडे अशाच प्रकारे केसेस दाखल झाल्या होत्या पेसाचं खच्चीकरण करण्यासाठी पेसाचं आरक्षण कमी करण्यासाठी परंतु तेव्हाही या मनवादी सरकारनी आदिवासींच्या पेसा कायद्याचे तुकडे केले तसे तुकडे ह्या महाराष्ट्रात होऊ द्यायचे नाही तर ह्या महाराष्ट्रात पेसा कायद्याचे तुकडे झाले तर मोठ्या प्रमाणात आदिवासी तरुणांचं नुकसान होणार आहे रोजगारापासून वंचित राहणार आहे आदिवासी मुलगा त्याला सर्व जबाबदार या आदिवासी आरक्षणावरती निवडून आमदार खासदार आहेत त्यांनी पैसा कायदा वाचू शकले हे नालायक आमदार खासदार आपले आदिवासी समाज जर बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे की आपल्या आमदार खासदारांमुळे आदिवासी समाजावरती जर संकट येतात त्याला कारणीभूत आपले आदिवासी समाजाचे आमदार खासदार आहेत आणि त्यामुळे मी सगळ्या राज्यातील आदिवासी बांधवांना आव्हान करतो की मान्य सुप्रीम कोर्टात जी आता पेसा कायद्याची जी लढाई सुरू आहे पैसा वाचवण्यासाठी जरी पैसा कायद्याचा निकाल लागला बी आपल्या बाजूनी तरीही या पीच्या काळामध्ये एकही विशेष पदभरती होणार नाही जसा माननीय सुप्रीम कोर्टाने सहा जुलै दोन हजार सतराला बोगोसांच्या विरोधात निकाल दिला तसाच निकाल आदिवासीच्या बाजूनी लागला तरीही हे मनवादी सरकार एखादी अभ्यास गटाची समिती स्थापन करेल आणि वे वेळ काढूपणा करेल आणि आदिवासी नोकर भरतीपासून वंचित राहील याला कारणीभूत मिंदे सरकार फसवणूक सरकार आणि अजितदादा पवार ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे त्यासोबत आदिवासी समाजात जन्माला आलेले पंचवीस आमदार चार खासदार हे त्या गोष्टीला कारणीभूत आहे त्यामुळे मी ऑनलाईन यायचं कारण एकच कारण आज पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे लोकसभेची लोकसभेची आचारसंहिता लागल्यावरती तुम्हाला कोणत्याही नोकऱ्यामध्ये संधी मिळणार नाही कारण पुन्हा मनुवाजींचं सरकार येणार आहे त्यानंतर लगेच विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे त्यामुळे ह्या पाच सहा महिन्यामध्ये तुमची एकही नोकर नोकरपदीवरती होणार नाही ना ना। यासाठी मी आज ऑन ऑनलाईन आलो आहे त्या त्यामुळे तुम्हाला जागे करण्यासाठी मी ऑनलाईन ऑनलाईन आलो आहे तुम्ही आज जागे व्हा ज्यांनी ज्यांनी आदिवासीच्या विरोधात षडयंत्र रचलंय पंचवीस आमदार चार खासदार आज तर महाराष्ट्रामध्ये दोन लोकांना चांगले पद येतील दिंडोरीचे मान्य नामदार नरेश जीवरा विधानसभा उपाध्यक्ष आहेत आज नाशिकच्याच खासदार भारतीताई पवार हे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आहेत परंतु हे एवढे पॉवरफुल मोठमोठले पद असतानाही आदिवासींसाठी करू शकत नाही काही हे वाईट वाटतंय त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आतापासून तुम्ही ह्या बी जे पीचे शिंदे गटाचे अजितदादाचे जे जे लोक आदिवासी भागात येतील आणि आदिवासी समाज पंचवीस आमदार चार खासदार आपलेच असूनही आपल्या भागात ते फिरतील यांना गावबंदी करा आतापासूनच त्यांना जा बिचारा बी जे पीच्या मिंदे सरकारच्या अजितदादाच्या या सगळे लोक जर तुमच्याकडे भीक मागायला येतील तुमच्या पाया पडतील कुत्र्यासारखे पाय चाटत तुमच्या मागे मतदानाची जे जे उमेदवार राहतील जे जे कार्यकर्ते राहतील त्यांना आतापासून प्रत्येकाने महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांनी तुमच्या गावात यांना गावबंदी करा यांचा सभा उद्ध्वस्त करून टाका यांचे पोस्टर फाडून टाका त्या मोदी नावानी एक गाडी फिरती त्या गाड्या बंद करून टाका आम्हाला काही फायदा नाही यांच्यापासून जोपर्यंत यांना या भाडव्यांना आपण यांची लायकी दाखवत नाही तोपर्यंत तो तुमचा आमचा विकास होणार नाही तोपर्यंत यांना यांची लायकी दिसणार नाही त्यामुळे सगळ्या राज्यातील आदिवासी बांधवांना माझी खूप खूप नम्रपणे विनंती आणि आव्हाने आहे तुम्हाला तुमचं अस्तित्व तुम्णाल टिकवण्यासाठी पैसा कायदा वाचवण्यासाठी आदिवासी तरुणांची बेरोजगारी संपवण्यासाठी आणि माझं जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आणि आदिवासी समाज जीवंत राहण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र ये येण्याची गरज आहे काळाची गरज आहे आज जर तुम्ही आम्ही एकत्र आलो नाही संघटित झालो नाही संघटना वाद संपला नाही पक्षवाद संपला नाही आणि आपल्याच नालायक आमदार खासदारांना त्यांना जाब विचारला नाही सोबत पंचवीस आमदार चार खासदारही आपल्या आदिवासींचे शत्रू आहेत त्यामुळं मी थांबतो तुम्ही माझ्या संदेशाचं पालन करशाल सगळ्यांनी जागृत राहा रात्रही वैऱ्याचे आणि येणाऱ्या काळामध्ये काय करायचे हे तुम्ही आहे आता मी आतापासून सुरुवात केलेली तुम्हीही माझ्यासोबत सुरुवात करा जय आदिवासी जय शेवा जय जोहर